सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
पाटण तालुक्यातील उरुल येथील लघु पाटबंधारे प्रकल्प, मल्हारपेठ येथील ग्रामीण रुग्णालय या प्रकल्पांचा तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना आणि पाटण तालुक्यातील पाणंद रस्त्यांच्या कामांचा आढावा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतलाय. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, पाटणचे तहसीलदार अनंत गुरव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे, रोहिणी ढवळे, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी विजय तावरे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. उरुल येथील लघु पाटबंधारे प्रकल्पाचा आढावा पालकमंत्री श्री देसाई म्हणाले, या प्रकल्पाला निधी उपलब्ध आहे तरीही काम अपूर्ण आहे. प्रकल्पाच्या कामाची लवकरात लवकर सुरुवात करूया आणि येत्या दोन महिन्यात काम पूर्ण करावे अशा सूचना केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत सात लाख नऊ हजार प्रकरणांना मंजुरी देण्यात आली आहे. नव्याने एक लाख सत्याऐंशी हजार प्रकरणांना मंजुरी देण्यात आली आहे. ज्या अर्जाबाबत त्रुटी आहे त्या त्रुटी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात असे सांगून या योजनेअंतर्गत एकही पात्र महिला लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर मल्हारपेठ येथील ग्रामीण रुग्णालयाच्या जागेचा प्रस्ताव त्वरित शासनाकडे पाठवावा, तसेच कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी पर्यायी जागा उपलब्ध करून घ्यावी अशा सूचना केल्या. पाटण तालुक्यातील पाणंद रस्त्यांची मंजूर कामे करून शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी मार्ग खुला करावा असे सांगून पालकमंत्री श्री देसाई म्हणाले, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्याला एक हजाराचे उद्दिष्ट आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींशी चर्चा करून लवकरच एक टीम तीर्थदर्शनासाठी पाठवण्यात येईल असेही पालकमंत्री श्री देसाई यांनी बैठकीत सांगितले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.